आणि या क्षणाची एक सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी झी 24 तासवर. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी बातमी आहे. 12वीचा निकाल 25 मेच्या आधी लागणार असल्याचं कळतंय, तर 10वीचा निकाल हा 6 जूनपूर्वी लावण्याचं नियोजन करण्यात आलंय. राज्य शिक्षण मंडळाकडून निकाल वेळेत लावण्याचं नियोजन करण्यात आलंय. उत्तरपत्रिका तपासण्याचं काम आता पूर्णत्वाकडे चाललेलं आहे आणि 12वीसाठी 12 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती, तर 10वीसाठी 17 लाख परीक्षार्थी होते. परीक्षा झाल्यानंतर आता निकाल कधी लागणार याचे वेध 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना लागलेले असतात आणि त्या संदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आपण झी 24 तासवर पाहतोय.